नमस्कार.
हां, नमस्कार.
तुमचं नाव कसं?
माझं नाव राजू अन्नू पाऊसकर.
हां, गाव?
राहणार बेळगुंदी.
बेळगुंदी. तालुका?
तालुका जिल्हा बेळगाव.
बेळगाव. ओके. आता तुम्ही आपल्या डी समर्थ कंपनीचं जे काय डी इम्युनी ज्यूस घेतला होता, इम्युनी ज्यूस घेतला होता, त्याबद्दल त्याच्या अगोदर तुम्हाला कोणकोणते त्रास होत होते?
होय. अगोदर म्हणजे मला लिव्हरला त्रास होता आणि हर्निया म्हणून डॉक्टर सांगत होते. मग ऑपरेशन करायला हे नव्हतं मला. आणि ऑपरेशन करायचं म्हणजे डॉक्टर घाबरत होते. असं होतं.
बरोबर बरोबर. चालते चालते.
हां, मग ते आम्ही तसंच गोळ्यावरनं त्यांच्या चालू होतं. त्याने आता चौथं चालू आहे आमचं हे.
आता ह्याच्यासाठी
आता 4 वर्ष संपली मला जर चाललं म्हटलं तर चालेल.
म्हणजे 4 वर्षाचं दुखणं आहे.
दुखणं आहे ते. आज एक दोन दिवसाचं नाही, लिव्हरला बी आणि स्वादुपिंडाला बी त्रास आहे.
स्वादुपिंडाला पण त्रास होता.
मग ते मागे जरा कवर झाल्यासारखं झालं का आणि परत ते म्हणजे काय करायला देत नव्हतं.
हां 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 छान.
काम करत नाही म्हणजे थोडा वेळ केलं, एक तासभर केलो मी, तर नंतर येऊन आणि आराम करायला लागतंय.
हां हां चालते.
म्हणजे असा अशक्तपणा असतो अंगात आणि काय खायचं म्हणजे घाबरून काय खायचं नाही, खारा म्हणा, कुठं शीड मॅडममधलं काय खायचं म्हणजे तर ते घाबरून खायचं.
मग घाबरून खायचं.
हां, आणि आता मीठ न घातलेलं खायचं आणि म्हणजे वट जगण्यासाठी असं चालू होतं.
हां हां जगण्यासाठी मग आतापर्यंत तुम्हाला दवाखान्यामध्ये किती हजार, किती लाख रुपये खर्च आला?
आता जवळजवळ माझे 3 वेळा मी ॲडमिट झालो. 3 वेळा मी ॲडमिट झालो. पहिल्या वेळेला माझं 2,20,000 बिल झालं.
अरे बापरे.
हां, दुसऱ्या वेळेला 1,60,000 झालं. मग त्या गोळ्या आणि बाकीचा इतर खर्च तो सोडायचाच हो.
बरोबर बरोबर.
त्याच्यात का वादच नाही. आणि आत्ता परवा एप्रिल महिन्यात आणि होतो त्यावेळेला 1.80 झालं. मग ते झाल्यानंतर आमचं परत आता चालूच आहे म्हणजे दवाखाना.
अरे बापरे.
1.5 महिन्या 2 महिन्यात चेकअप करायला गेलं म्हणजे ते 4-5 हजार जाणार. ते चालूच आहे आमचं.
मग चालूच होतं.
हो, चालूच होतं.
आता एवढं 5-6 लाख रुपये खर्च करून आणि दवाखाना चालूच होता तुमचा.
होय.
आता हे इम्युनी ज्यूस घेतल्यामुळं तुम्हाला काय काय फरक पडला आहे सांगा.
हे इम्युनी ज्यूस घेतल्यामुळे पहिला 4 दिवस म्हणजे अंग एकदम जाम वाटलं सुरुवातीला. म्हणजे मला ती भीती वाटली जराशी, परंतु 4 दिवस गेल्यानंतर ते औषध खाऊ चालू झाल्यामुळे त्याच्यामुळे मला जरा ताकद वाटली. म्हणजे अशक्तपणा मला हळूहळू कमी होत चालला आहे आता. मग आता माझं 4 आणि अशक्तपणा कमी झाला आहे. तर मला ह्याच्यावर विश्वास आहे की हे नक्की कमी करणार माझा आजार.
100%, 100.
100% हा आजार कमी होणार आणि मी विश्वासाने ते खायला लागलो.
आणि कशाबद्दल आता तुमची एक पोटावर गाठ होती.
होय.
आता त्या गाठीची साईज काय होती?
त्याची साईज जवळजवळ मोठी होती एवढी.
जरासं दाखवू शकता?
दाखवू शकतो मी.
आता इथे ही गाठ आहे, ही बोंबे आहे आमची.
हां हां हां.
त्याच्यावर असे वरती असा आकार होता तो असा मोठा.
मोठा. हां हां.
आम्ही वाटी कशी ठेवलेलं होतं की तसं होतं ते.
हां हां.
आणि त्यामुळे ते आता त्या औषध घालल्यामुळे ते लेवल झाले.
आता लेवल झाली म्हणजे पूर्णच गेली गाठ.
असा हात लावून घेत नव्हतं.
हां.
काय जरी आता चालताना काय गवत मशीन गवत टाकताना त्याच्यात काय लागायचं नाही, असं जपून काम करायचं होतं.
बरोबर.
मग आता ते असं दडीबलं तरी काय हे होत नाही.
वा वा, छान छान. म्हणजे तुम्हाला चांगला रिझल्ट आला इम्युनी ज्यूस घेऊन.
रिझल्ट आलाय मला. हां.
मग तुम्ही समाधानी आहात काय?
मग समाधानी आहे की याच्यात.
हां.
आहे ना, अजून होणारच समाधानी.
वा वा, छान. म्हणजे इथून पुढे आणि तुम्हाला इम्युनी ज्यूस खायचा आहे.
मी जवळजवळ 6 महिने तरी औषध खाणार.
वा वा, छान. आभारी आहे.
6 महिने खाणार.
धन्यवाद.
धन्यवाद.
मुलाखत दिल्याबद्दल डी समर्थकडून तुम्हाला खूप खूप धन्यवाद. ओके.